पाच पांडवावी कोरीव काम केलेलं आहे गुफा, प्राचीन गुफा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओ म्हणजे आपण गेलो होतो म्हशामध्ये. म्हशामधून डायरेक्ट आपण आलेलो आहे कोथळी गडावर. कारण सकाळी आपण I think बारा ते एक वाजता आपण म्हशामधून निघालो आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे तीन एकवीस झाल्यात. आणि आलो आहे तर बरं येऊ जाऊन कोथळी गडावर. आणि आपण आधी पण आलो होतो, निखिल आणि मी आलो होतो, दोघंच होतो आपण.
हो घेतले का
या बरं शुभम आहे जी म्हशामध्ये होती ना, आधी आहे, दादा आहे, निखिल आहे आणि मंथन आहे.
इथे ठेवू का
चला चढायला तर चालू केलेलं आहे. मधून सामान घेतलेलं, तो इथं लपवता होता,
जर झाले आता तो रात
तो लपवायचा आहे कुठेतरी, कारण वरती जाता आता एवढं कुठं ओझा घेऊन जायचं.
ते झाडा बिडान खाली लपून
टाक ना झाडामध्ये इथं,
दिसतंय खरं
नाही दिसत.
नाही ना दिसत
हे बघ इथं ठेवले आहे, येऊन घेऊन जा.
उंदराचा.
चला
लवकर ब्लॉग बघा, लवकर ब्लॉग बघा, चार दिवसात
हा <laughs> लवकर ब्लॉग बघा, घेऊन जायचे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
या साईडला बघा कारबीची फुलं सगळी झाडं तुटलेली आहेत, सगळे बाजून कारबी होते हा याला. आम्ही हलतो ना अक्का भरलेला,
आहे ग मग असं वाटलं ठीक आहे ना, असं डायरेक्ट काही प्लॅन असं फिरायला गेले असं प्लॅन नका रे करू पोरांनो.
दमला <laughs> कहो बी कुठे पण. एवढ्या पास कोणीच प्लॅन केला नसेल.
घरी निघल्या ना रस्त्याला आल्या फिरले.
मशामध्ये जत्रेला गेलतो, जत्रेमधून इकडे आले. खतरनाक ड्रेसिंग बघा, जीन्स पॅन्टी
मी टी शर्ट आणलेली
इकडे बघा सगळ्यांच्या जीन्स पॅन्टी.
किल्ल्यावर कोणी जायचं प्लॅन केलं कोणीच नाही.
दम लागला,
फुगलो रे.
अर्धवट आलोय. किती बाकी आहे? थोडस बाकी आहे. चला वापा निघतो रोणाच्या वर.
चल येताना ती आणखी वाटली. आता छान आला जेवत नको ना.
करा आधी शॉर्टकट मारतोय.
तोच बोलला नाही तू.
हा दमला का?
नाही, दमलो नाही. अक्षच आम्ही.
या साईडला बघा समोर पवनचक्क्या आणि हो पहिला महादरवाजा लागतो. हा तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. कोथळीगड पहिला महादरवाजा आहे हा, पडक्या अवस्थेमध्ये आहे.
आम्ही पण पाहायचं संध्याकाळी घरी होतो आम्ही. म्हणतन आण चल पाणी फोर बिसलरी घे.
घ्या पाणी.
अरे हा विसरलो. ये इथं आणि इथं ये थांबताय झोपडी रांग्या. झोपडी मस्त आहे.
पोचलेलो आपण या साईडला, मध्यवर्ती आहे. खूप खतरनाक दमलोय. या साईडला आता तोफा बघा दोन, हे बघा सुरुवातीलाच
वराची आणि जास्त तिथे धर लावलं.
दोन तोफा आहेत. I think महाराजांचा स्मारक उभा करायचा असेल इथे.
हा
या साईडला बुरुज आणि इकडे या साईडला पाण्याचे टाके आहेत. या साईडला चाललेले आपण वरती. या साईडला नाही जाणार कारण आपण मागच्या फेरीला मागचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये पूर्ण किल्ला एक्सप्लोअर केलेला आहे. फक्त ही आपले मित्र आले नव्हते शुभम वगैरे, त्यासाठी आपण आलेलो आहे. या साईडला भैरवनाथाचं मंदिर आहे, बंद केलेलं आहे गेट. इथे पाच पांडवावी कोरीव काम केलेलं आहे गुफा, प्राचीन गुफा आहे. हम्म
मच्छी एक खाली नाही जरा शुभ
अरे हे
आज सर कोण आहे? सचिन सर का?
वाव.
चला चला,
दरवाजा बघा ना, दरवाजा भारी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आई ग ग, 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 ग.
इथूनच तो अवघड आहे.
थोडा ना राग माझ्या घंटे वाजा.
तुम्ही किशन ठेवली किती
हा किशन करा नको लग्न. हे दरवाजा
माहिती आहे. दमलो. आई ग देवा पांडुरंगा. हा बघा, इथे शेवटचा दरवाजा आहे. हा बघा, हा शेवटचा दरवाजा आहे गडावरचा. पोचलेलो आहे शेवटला गडावर, गडाच्या माथ्यावरती. एक पाण्याचं टाकी आहे फक्त. झाड आहे ना तिथं पाण्याचं टाकी आहे. हा पाण्याचा टाकी आहे फक्त. हाच आहे पाण्याचा टाकी. चला उतरायला चालू केलेलं आहे. अर्धवट उतरलोय, जास्त थांबलो नाही कारण आपण काय आधी एक्सप्लोअर केलेला आहे पूर्ण किल्ला. चला गाडीजवळ कधी जातो असं झाले, खूप खतरनाक दमलोय.
खूप लांब आहे.
अं, कितीला आपण चढायला चालू केलता?
साडेतीन.
साडेतीनला ना? I think साडेतीनला चालू केलं तर चढायला. पाच वाजल्यात, गेले दीड तास गेले, दीड दोन तास. अजून आपल्याला सत्तर किलोमीटर आपल्याला जायचे घरी. मला वाटतं ना I think आठ वाजतील ना, आठ साडेआठ होतील आपल्याला घरी जाता आता.
ट्रॉफिक तर बदलापूरच्या रस्त्यानेच भेटेल आपल्याला, दुसरं काही नाही.
नेवाले.
हम्म, नेवाली जाम असते ट्रॉफिक. चला तर हा ब्लॉग करूया इथेच एंड. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर आपल्या चॅनेलवर नवीन आले असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच सह्याद्रीमध्ये असलेल्या नवीन ॲडव्हेंचरसोबत न्यू ब्लॉगमध्ये.